नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
केडीएमसी निवडणुकीसाठी आपणही इच्छुक आहात काय? आपल्यालाही वाटतं की आपण नगरसेवक व्हावे, तर मग वाट कसली बघताय? आजच आपली माहिती द्या टिटवाळा न्यूजकडे. आपण आजवर केलेल्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक कार्याची माहिती आम्ही जनतेपर्यंत पोहोचू. अधिक माहितीसाठी संपर्क राजू टपाल, संपादक, TitwalaNews. संपर्क क्रमांक आहे नऊ नऊ सहा सात शून्य शून्य सहा चार तीन चार.
मनसेच्या कल्याण पश्चिम विधानसभा उपजिल्हाध्यक्षपदी दिनेश भोई यांची नियुक्ती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आशीर्वादामुळे आमदार राजू पाटील, उपनेते व ठाणे पालघर अध्यक्ष अविनाश जाधव यांच्या मार्गदर्शनाने प्रदेश सरचिटणीस माजी आमदार व कल्याण शहर अध्यक्ष प्रकाश भोईर व जिल्हाध्यक्ष विलास भोईर यांच्या सहकार्याने दिनेश रामचंद्र भोई यांची कल्याण पश्चिम विधानसभा उपजिल्हाध्यक्षपदी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लेखी पत्र देऊन नियुक्ती केली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ध्येय धोरणे व कार्यक्रम आपल्या संघटनेत निष्ठेने राबवावी असा आदेश देण्याबरोबरच मराठी बांधवांना, भगिनींना आणि मातांना अभिमान वाटेल अशा प्रकारचे कार्य आपल्या हातातून घडो अशी ईश्वर चरणी प्रार्थना करीत त्यांना त्यांच्या पदाच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच त्यांचे व त्यांच्या सहकाऱ्यांकडून समाजाला कोणत्याही प्रकारचा उपद्रव होणार नाही अशा प्रकारचे आपले वर्तन असेच असेल हीच अपेक्षा मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी व्यक्त केली आहे. Bureau report, TitwalaNews, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.